भगवंताशी एकरूप झाल्यावर सर्व आनंदच आहे भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समरणार नाही जिथे दुःखच नाही तिथे आनंद हा शब्द तरी सांगायला कोण असणार अनन्य भक्त व्हावे आणि तो आनंद पहावा भक्ताला सर्वच ठिकाणी आपण आहोत असे दिसते म्हणजे सर्व चराचर वस्तू तो भगवत रूपच पाहत असतो एखाद्या खोलीत सर्व बाजूंनी आरसे ठेवलेले असले तर कुठेही पाहिले तर आपल्याला काय दिसेल आपल्या स्वतःशिवाय दुसरे काहीच दिसणार नाही म्हणजे सर्व ठिकाणी एकभाव झाला तिथे दुःखाचे कारणच नाही तिथे सर्वच आनंद असतो त्याप्रमाणे भक्त भगवंताशी एकरूप झाला तिथे आनंदाशिवाय दुसरे काय असणार जे याप्रमाणे जगात वावरतात ते आपल्या आनंदात राहूनही इतर लोकांप्रमाणे वागत असतात तुकारामांनी अशा स्थितीत राहून लोकांना सन्मार्ग दाखवला समर्थांनीही ती स्थिती सांभाळून सर्व जगाचा सा व्यवहार केला आणि इतर लोकांना आपल्या पदाला नेले आपण कधी त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग पाहिलेला नाही म्हणून ज्यांनी तो आनंद पाहिला आहे आणि जे सदैव त्या आनंदातच राहतात त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे म्हणजेच गुरुवाज्ञेप्रमाणे वागावे आपल्याला वाटाड्या भेटला म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून आपण चालतो त्याप्रमाणे गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागावे म्हणजे आपले हित होते एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्ले तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही त्याप्रमाणे आनंद मिळेल या कल्पनेने आपण विषयाची संगत धरली पण त्यापासून दुःखच प्राप्त झाले पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्याने पुष्कळ सुख मिळते असे मारणे हा भ्रम आहे खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय ते सनातन वस्तूपाशीच म्हणजे भगवंत असते भगवंताचे आपण झाल्यास सुखी हो तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते आपण प्रपंच दुसऱ्याचाच करतो आपला करतच नाही एखाद्या शेतापेक्षा कुंपणालाच जास्त खर्च यावा त्याप्रमाणे आपण आपल्या मूळ स्वरूपापेक्षा आपल्या उपाधींचीच जास्त आरास करतो आपण सर्व मिळवतो पण सर्व ठेवून जावे लागते आपल्या फायद्याचे केले तरच आपला प्रपंच भगवंताचे स्मरण तेवढाच आपला प्रपंच आपण आईबापांवर नवरा बायकोवर मुलांवर शेजाऱ्या पाजाऱ्यांवर सुखासाठी अवलंबून राहिलो तर सुखी होणार नाही आपले दुःख किंवा यातना जर कोणी नाहीशा करत नाही तर मग दुसरा कोणी आपल्याला सुख देईल ही कल्पना कशी खरी ठरेल आजचे बोधवचन परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा मी त्याचा व्हावे ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे जानकी जीवन स्मरण जय जय राम